नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी जाधव, Avani collection मध्ये तुमचे स्वागत आहे. दिवाळीसाठी खास नवनवीन साड्या आलेल्या आहेत आपल्या Avani collection मध्ये. बघा किती सुंदर साड्या आहेत. तर आज नवीन पॅटर्न आलेला आहे. आपण bandhani पॅटर्न आहे, bandhani पॅटर्न आहे. काठपदरची साडी आहे, काठपदरची साडी आहे. फॉईल प्रिंट मध्ये आहे साडी. साडी खूप सॉफ्ट आहे, ब्रॉड ब्रॉड काठ आहे तिचा. खूप सुंदर साडी आहे, खूप नरम आहे, सॉफ्ट आहे. कलर खूप छान छान आहेत त्याच्यात. हा बघा दुसरा कलर, पिंक कलर आहे, खूप छान आहे. वर खूप सुंदर आहे तिचं. साडी खूप नरम आहे, सॉफ्ट फॅब्रिक मध्ये आहे. मात्र सातशे रुपये किंमत लावलेली आहे आपल्या Avani collection मध्ये. तर नक्की या Avani कलेक्शनला भेट द्या. हा बघा हिरवा कलर आहे, खूप सुंदर आहे साडी, सॉफ्ट फॅब्रिक आहे. त्याचे काठ खूप सुंदर आहेत, ब्रॉड काठ आहे त्याचे खूप. प्रिंट खूप सुंदर केलेले आहे, वर्क खूप सुंदर आहे, डिझाईन खूप ऍक्टिव्ह आहे. चला तर मग आपण साडी ओपन करून बघूया. ही बघा साडी किती सुंदर आहे, पूर्ण भरलेली साडी आहे फॉईल प्रिंटने. किंमत खूप अतिशय कमी किंमत लावलेली आहे, फक्त सातशे रुपये किंमत आहे साडीची. Avani कलेक्शनला भेट द्या, नक्की या आमच्या Avani कलेक्शनवर. हे बघा किती सुंदर साडी आहे, कलर खूप ऍक्टिव्ह आहे त्याचा, रिच आहे. हे बघा काठ किती सुंदर दिसत आहे, अतिशय सुंदर साडी आहे, दिसायला खूप सुंदर साडी आहे, नेसून खूप छान वाटेल. हा बघा ब्लाउज पीस, किती भरलेला ब्लाउज पीस आहे, काठ खूप छान आहे त्याचे. तर नक्की या आमच्या Avani कलेक्शनवर, लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की शेअर करत चला. धन्यवाद.